रेखाच्या किचनमध्ये बनवलेली आहे. बाजारात मिळते तशी सोया चाप स्टिक ते घरच्या घरी कशी बनवायची, ते मध्ये जाळीदार मिळते, तसंच खूप लेयर्सवाले झालेलं आहे. तर कसे बनवले आहे ते पाहूया. नमस्कार, Annapurna Rekha आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे दीड कप सोयाबीन भिजत घातलेले आहे. सोयाबीन हे कडधान्य असते, ते भिजत घातलेले, त्यामध्ये खूप प्रोटीन्स असतात. आणि हे आपले सोया वडी असते, ती आपल्याला भिजवून घ्यायची व्यवस्थित. खूप छान बनते आणि खूप प्रोटीनयुक्त असतं. आपण जर कधी हॉटेलमध्ये गेलो तर आपण स्टार्टरमध्ये जे व्हेजिटेरियन आहेत ते मागवत असतात, तर खूप छान टेस्ट असते त्याची आणि खूप पौष्टिक असते. तर आपल्याला सोयावडी यामध्ये एक उकळी घ्यायची, म्हणजे छान शिजल्या जातं आणि त्यामध्ये एक वेगळा वास असतो तो पण जातो, त्यामुळे त्याला छान उकळी दे घ्यायची आपल्याला. फक्त तीन चार मिनिटासाठी त्याला उकळून घ्यायचे. हे सोया चाप स्टिक बाजारात मिळतात, मग ते घरी आणून मलाई चॉप वगैरे असे बनवून वेगळे वेगळे त्याच्या रेसिपी आपण बनवू शकतो. तर आपण तसंच घरी बनवलेलं आहे जे मार्केटमध्ये मिळते ते. तर सोपी रेसिपी आहे, थोडासा वेळ लागतो पण खूप छान टेस्ट जर म्हणाल तर खूपच छान. आणि आपण स्टोअर करू शकतो, दोन तीन आठवडे फ्रीजरमध्ये ठेवून आपण त्याचे चॉप बनवून खाऊ शकतो. तर आता ही छान वडी शिजलेली आहे, पाहू शकता मस्त मोठी मोठी बनलेली. नुसती सोयाबीन वडी भिजवून त्याचे सुद्धा करू शकतो आपण, पण जे सोयाबीनमध्ये प्रोटीन आहे ते त्यामध्ये नाही मिळणार, म्हणून मी सोयाबीन भिजवलेलं आहे. पिळून घ्यायचं आहे ह्यातलं पाणी सर्व आपल्याला आणि ह्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. व्हिडिओ थोडासा मोठा आहे, पण तुम्ही एकदा जर बनवलं तर नेहमी बनवून ठेवाल.
ते आपल्याला जे सोयाबीन आहे त्यातलं पाणी काढून घ्यायचे. त्याला भिजण्यासाठी मी ओव्हरनाईट भिजत ठेवले होते. बघू शकता मस्त शिजलेले. आता आपल्याला याला मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक दळून घ्यायचे, म्हणजे फाईन होईल असं. थोडंसं पाणी घालायचे, जास्त नाही घालायचे, नाहीतर मग आपल्याला मैदा जास्त घालायला लागेल आणि मैदा जास्त जर घातला तर आपलं सोया चाप छान होणार नाही असं मस्त लुसलुशीत. हे अशा पद्धतीने सोयाबीन बारीक झाले. आता आपल्याला सोया चाप ते सोया वडी आहे ती बारीक करून घ्यायची. एवढ्यामध्ये एक किलो सोया चाप बरोबर होतो. ते अशाच पद्धतीने आपल्याला सोयाबीन आणि सोया चाप बारीक करून घ्यायचे. हे बघू शकता एवढं मिश्रण झालेलं आहे. ह्याला आता अगोदर ह्याला मिक्स करायचे आणि मग नंतर मैदा घालायचा आहे आपल्याला. त्यामध्ये जेवढा बसेल तेवढा मैदा घालायचा आहे. चांगलं मिक्स करायचे म्हणजे काय आहे ना, छान मिक्स करून घ्यायचे सोयाबीन आणि सोया वडी. यामध्ये मैदा घातलाय. मी शेवटला सांगते सर्व मैदा किती घातला ते. सोयाबीन भिजलेलं असल्यामुळे त्याला त्यामधील पाणी त्यांनी सोक केलेले ते बाहेर ये थोडं थोडं हळूहळू बाहेर येते. ते दोन कप झालेले आहे मैदा. थोडंसं पाणी घातल्यामुळे पातळ बनले.
तर हा अर्धा कप टाकलाय, अडीच कप झालेला आहे. म्हणजे आपल्याला लाटता येईल अशा हिशोबाने घट्ट बनवायचे. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. हे तीन कप मैदा झालेला आहे. मी अजूनही अर्धा कप घातला आणि मीठ घातलेले, मीठ राहिले होतं. तर सर्व मिळून साडेतीन कप आपण मैदा वापरलेला आहे. थोडंसं परत मैदा टाकून मऊ करून घेतलं आणि वरून थोडंसं तेल लावले, म्हणजे आपला गोळा व्यवस्थित हे झालेलं आहे आता मळून. तर आपल्याला याचं चपाती लाटतो आपण तशा हिशोबाने लाटून घ्यायचंय. जास्त एकदम पातळही नाही करायचं आणि खूप जाड नाही. पीठ लावून लाटते, काही प्रॉब्लेम नाही, आपल्याला उकडून घ्यायचंय त्यामुळे पीठ लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तर आपण चपाती लाटतोय त्या हिशोबाने म्हणजे तसंच चपाती एवढं लाटून झालेलं आहे. आता त्याला आपल्याला उभे कापून घ्यायचे.
आणि आपल्या आईस्क्रीमच्या कांड्या ज्या असतात ना त्याला हे असं गुंडाळून घ्यायचं व्यवस्थित, असं वरून थोडं थोडं असं खाली गुंडाळीत घ्यायचे व्यवस्थित अशा पद्धतीने. आणि शेवटला त्याला थोडंसं पाणी लावून चिटकून घ्यायचे, म्हणजे उकडल्यानंतर ते निघायला नको, त्यामुळे अशा पद्धतीने. वाटल्यास शिल्लक जर राहिली आईस्क्रीमची कांडी तर तिथून खाली सुरुवात करायची आणि ते गुंडाळून घ्यायचे राहिलेले अजून अशा पद्धतीने. हे राहिलेले सुद्धा आपल्याला असं व्यवस्थित गुंडाळून घ्यायचे. ह्या आईस्क्रीमच्या कांड्या कुठेही सहज अवेलेबल असतात, कुठेही भेटतात स्टेशनरी दुकानामध्ये, किंवा मग आपला चमचा असतो तर चमच्याच्या मागच्या दांडीला गुंडाळलं तरी चालेल जर तुम्हाला अवेलेबल होत नसतील तर. अशा पद्धतीने व्यवस्थित गुंडाळून घ्यायचे. वा, मस्त झाले, खूपच छान. तर अशा पद्धतीने सर्व बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि आता एका कढईमध्ये पाणी ठेवलंय उकळण्यासाठी, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचे म्हणजे आपले हे स्टिक एकमेकाला चिकटणार नाहीत. पाण्याला उकळी येऊ दिली आणि त्यामध्ये घातलेले आहे आता. आणि ह्याला झाकण ठेवून दहा मिनिट आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती छान शिजवून घ्यायचे. जेवढ्या आपल्या कढईमध्ये बसतील तेवढे घात टाकायचे आणि त्यावरती झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घ्यायचे आपल्याला. म्हणजे ते आपण जे लाटलेले ते असे पीठ व्यवस्थित शिजले गेलं पाहिजे, म्हणजे छान टिकते ते.
बघू शकता बिलकुल विरले नाही आणि निसटले पण नाही आहेत, खूप छान झालेले आहेत. हे आपल्याला चेक करून बघायचे, त्यामध्ये आपली सुरी जर नाही गेली तर समजायचं की व्यवस्थित शिजलेले म्हणून, आणि जरी गेली तरी क्लीन निघते. तर काढून घ्यायचेत आता. झाले का नाही मार्केटसारखे आपले सोया चाप स्टिक स्टोअर करून ठेवायचे आणि कधीही वाटेल तेव्हा त्यातील स्टिक काढायची आणि आपल्याला फ्राय करायला रेडी राहतात घरामध्ये. बाजारात आणण्यापेक्षा आपण घरी बनवले तर खूपच छान. आपल्या बऱ्याच रेसिपी अशा असतात की आपल्याला अवघड वाटतात आणि बाहेरून न आणता घरात कशा बनवायच्या अशा पद्धतीने बनवलेल्या असतात. तर आता उकडून झाल्यानंतर थंड पाणी घ्यायचं एकदम चिल आणि त्यामध्ये आपल्याला सोया ते आपले स्टिक टाकायच्यात शिजवून घेतलेल्या. ह्या अशा पाण्यामध्ये ठेवायच्यात दहा पंधरा मिनिट आणि मग नंतर आपल्याला स्टोअर करून ज्या डब्यामध्ये पॅक करून ठेवायच्या त्या डब्यामध्ये पॅक करायच्या. काढून घ्यायचे. पंधरा मिनिट झालेले आहेत, बघू शकता कलर चेंज झालाय. क्या बात है. दुसरी बॅच पण अशीच टाकून द्यायची आपल्याला पाण्यामध्ये. आणि आपल्याला फ्रीजरमध्ये बनवताना अगोदर बाहेर काढायचे आणि पाण्यामध्ये ठेवायचे आणि मग नंतर कट करून नंतर फ्राय करायचे आहेत. तर हे बघू शकता हे आपले आईस्क्रीमच्या कांडी कशी व्यवस्थित निघते ते. मार्केटमधून जसं आपण सोया चाप स्टिक आणल्यानंतर काढतो तशाच पद्धतीने मी कट करून दाखवते. वा, बघू शकता कसे लेयर्स आलेले आहेत आणि खूप छान मस्त असे झालेले बाजारामध्ये मिळते तशी. वा, क्या बात है, खूपच छान झाले, मस्तच दिसतंय.
खूप छान कसे सॉफ्ट बनलेली बघू शकता. तर हे अशा पद्धतीने एका डब्यामध्ये आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचे ते आणि आपल्याला वाटेल तेव्हा काढून आपण त्याचे मलाई चॉप सर्व प्रकारचे बनवून खाऊ शकतो. तर एकदा नक्की बनवून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी अजून दुसऱ्या पद्धतीने कसे बनवायचे ते पण पोस्ट करणार आहे व्हिडिओ. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिला.